साहेब नमस्ते.
नमस्कार.
आपल्या हनुमान डेअरी फार्मवरती सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि आपला परिचय सांगा.
माझं नाव प्रसन्न राजकुमार बारगजे, राहणार आजरा.
आजराहून आलो.
हो, लाडगाव आजरा, तालुका कोल्हापूर.
साहेब, तुम्ही आता आपल्या इथे 2 दिवसापूर्वी आलेला होता म्हशी खरेदी करण्यासाठी, तर आपल्या हनुमान डेअरी फार्मवरती तुम्हाला आल्यानंतर भरपूर म्हशी पाहण्यास मिळाल्या काय खरेदीसाठी?
होय. भरपूर म्हशी म्हणजे भरपूर प्रमाणात व्हरायटी इतकी आहे की आम्ही स्वतःही सरप्राईज झालो होतो की बाबा एवढे हे अशा एवढ्या ब्रीडच्या वगैरे म्हशी असू शकतात, एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे इथं आहे.
आता तुम्ही खरेदी केल्यानंतर सर्वसामान्य पण खरेदी आणि एकदम म्हणजे मीडियम पण म्हशी माझ्याकडे होत्या.
आहेत की 10 ते 12 लिटरच्या पण आहेत, 14-15 लिटरच्या आहेत, 16-18 लिटरच्या आहेत.
आणि हा, तुम्ही आता किती म्हशी खरेदी केला आणि किती टाइम दूध चेक केला, त्या म्हशींचं किती किती लिटर दूध झालं, तेवढं आपल्या शेतकरी बंधूंची माहिती द्या.
भरपूर प्रमाणात व्हरायटी आहे. मी मी आता 4 म्हशी खरेदी केल्या. त्यांचं तीन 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 वेळेचं दूध बघितलं. प्रत्येक वेळी म्हणजे पहिल्या वेळी त्यांनी 8 लिटर, 8 ते 7, 7 ते 8 लिटर दूध दिलं. त्या दुसऱ्या टायमिंगला त्यांनी एक 500 मिलीचं वाढ पण झाली.
वाढ
तिसऱ्या वेळी पण 500 मिलीची वाढ झालेली आहे.
म्हणजे स्टार्ट थोडं थोडं दूध वाढत चाललंय, जसं आपल्या इथं रुटीन लागत जाईल तसं.
जवळपास एक वाढत गेलेलं आहे. होय होय होय.
आपल्या शेतकऱ्यासनी तुम्ही काय अनुभव दिला की ती म्हशी खरेदी करण्यासाठी तुमचा एक अनुभव?
ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, आता आपण बाकी इतर ठिकाणी म्हशी वगैरे पाहतो, पण ऍक्च्युली ब्रीडचं काम जे तुमच्याकडे जे आल्यानंतर मी अनुभव घेतला तो खरंच एकदम वेगळाच आहे. म्हणजे हे ब्रीड असं म्हणजे कुठे पाहिलंच नाहीये मी आतापर्यंत.
काय होतंय, हरियाणामधलंच ब्रीड आहे, कारण हरियाणामध्ये आज आपल्या शेतकरी जे कोल्हापूर असू दे किंवा आसपास भागातला जे शेतकरी जातो, ती गेलेले एवढी व्हरायटी एका जागी मिळत नाही.
नाही मिळत. होय, बरोबर.
म्हणजे ह्या 50 म्हशी आम्ही ज्यावेळी खरेदी करतो त्यावेळी कमीत कमी 10,000 म्हशी बघितल्या जातात, त्यातून एक चांगल्या एक 50 म्हशी गोळा करून आणतोय.
बरोबर.
तुम्हाला आपण काम करण्यासाठी एखादा भैया दिला किंवा सगळ्या सिस्टीम राबवून दिलेले, असंच तुमचं पुढील कामास आम्ही शुभेच्छा देतो आणि पुढच्या वेळेस तुम्ही या ही तुम्हाला
हम्म. होय. धन्यवाद.
आम्हाला एक वाक्य सांगायचं आहे की इथं कोल्हापूरला तुम्ही हरियाणाच्या म्हशी खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना एक महत्वाचा दुवा म्हणून काम करत आहात.
होय.
तर हा दुवा साधण्याचं काम तुम्ही जे करताय ते मोलाचं आहे.
आणि असंच पुढे चालू राहू द्या.
तुमचा आशीर्वाद असेल तर आम्ही असंच करू.
एखाद्या कुठल्याही ग्रामीण क्षेत्रातल्या शेतकऱ्याला एखादी चांगली म्हस जर हवी असेल तर त्याला निश्चितपणे हरियाणासारख्या म्हणजे साधारण 1500 किलोमीटर लांब जाणं शक्य नाहीये. आणि ते जरी एखादा शेतकरी जातो म्हटला तरी तो प्रवास आणि ते हे त्याला कुठलीच बाब शक्य नाही आहे. ही अशी मोलाची बाब तुम्ही इथं अतिशय कोल्हापूर सारख्या आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रेंदाळ ठिकाणी म्हणजेच एक आपल्या नॅशनल हायवेच्या अगदी जवळ तुम्ही ही अतिशय सोयीची गोष्ट केल्यामुळं इथल्या आसपासच्या शेतकऱ्यांना निश्चितपणे तुम्ही ही अतिशय सहकार्याची आणि मोलाची बाब होणार आहे. त्यामुळे निश्चितच जी काही दूध क्रांती घडवण्यासाठी तुमचा मोलाचा वाटा आहे असं मी तुम्हाला निश्चितपणे तुमचं म्हणेन.